दलित, आदिवासी आणि मुस्लिमांनी काँग्रेसपासून सावध राहावं, असं नुकतंच वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष prakashambedkar यांनी म्हटलं. खरं तर विचार करण्यासारखीच गोष्ट आहे की काँग्रेसनं आजवर दलितांसाठी केलंच काय आहे? काँग्रेस कधी दलित, आदिवासी, भटक्या विमुक्त जाती, मुस्लिम आणि ओबीसींच्या बाजूने उभी राहिली हा प्रश्नच आहे. खरं तर काँग्रेस हा पक्ष विश्वास ठेवण्यालायकच नाही. स्वातंत्र्यापासून देशाची लूट करणाऱ्या काँग्रेसने नुकताच कर्नाटकात दलितांच्या विकासासाठी राखीव ठेवण्यात आलेल्या निधीमध्ये घोटाळा केला. या घोटाळ्यातील प्रमुख आरोपीने कर्नाटकातील अनुसूचित जमातींच्या विकासासाठी राखून ठेवलेल्या निधीतून लॅम्बोर्गिनी कार खरेदी केली. सत्तेबाहेर असल्यावर न्याय, हक्क आणि संविधानाच्या गोष्टी करायच्या, मात्र सत्तेत बसताच भ्रष्टाचार करून सामान्य जनतेचा पैसा लुटायचा, हेच काँग्रेसचे धोरण आहे. काही दिवसांपूर्वी आरक्षणासंदर्भात आयोजित सर्वपक्षीय बैठकीकडे काँग्रेससहित इतर विरोधी पक्षांनी पाठ फिरवली, तर राहुल गांधी देखील हिंदूंना हिंसक म्हणाले. याचाच अर्थ काँग्रेसला या देशात सलोखा राखायचाच नाही, त्यांना हा देश कायम अस्थिर ठेवायचा आहे. म्हणून काँग्रेसपासून सर्वांनीच सावध राहणं गरजेचं आहे.